विरोधी पक्षनेतेपद अजूनही वेटिंगवर. विरोधी पक्षनेतेपदाचा भास्कर कधी उगवणार? अध्यक्षांच्या निर्णयाकडे विरोधकांचं लक्ष. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं तर दुसरीकडे विरोधात असलेल्या महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळेल इतकेही संख्याबळ गाठता आलं नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेतेपदाचा विचार केला जाईल अशी शक्यता होती. मात्र शेवटचे 5 दिवस शिल्लक असताना तरी विरोधी पक्षनेतेपदाचा भास्कर उगवणार का याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान विरोधी पक्षनेतेपदासाठी मविआकडून काय काय हालचाली करण्यात आल्या आहेत पाहूया. हिवाळी अधिवेशनही विरोधी पक्षनेते पदाविनाच गेलं.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यानंतर मविआतील ठाकरे गटाकडून विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधवांचं नाव पुढे करण्यात आलंय. नावावर अद्याप कुठलाही निर्णय विधानसभा अध्यक्षांकडून झालेला नाही. विरोधी पक्षनेता निवडीसाठी कोणतीही खास तरतूद नाही. मविआकडून विरोधी पक्षनेते पदासाठीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मात्र विधानसभा अध्यक्षांनी लवकरच निर्णय घेण्याची मागणी मविआनं केली आहे. गेल्या 15 दिवसांमध्ये 2 वेळा भास्कर जाधवांसह मविआतील काही प्रमुख नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबतच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची 2 वेळेस भेट घेतली आहे. त्यावेळी विरोधी पक्षनेते पदासंदर्भात निर्णय घेण्याची विनंतीही करण्यात आली आहे. त्यानंतर आजपर्यंत तरी कुठलाच निर्णय झालेला नाही. त्यामुळे हे अधिवेशन संपेपर्यंत निर्णय होणार का याची उत्सुकता लागली आहे. निर्णय झाला नाही तर सलग हिवाळी अधिवेशनानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनही विरोधी पक्षनेते पदाविना जाणार एवढं नक्की. Bureau report, Saam TV.